सोलापुरातील जगजीवनराम झोपडपट्टीमधील दोन मुलींचा मृत्यू हा दूषित पाण्यामुळे झाल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अवघ्या काहीच वेळामध्ये या मृत मुलीची अंत्ययात्रा जी आहे ती या ठिकाणाहून निघणार आहे आणि आपण बघू शकताय की या ठिकाणी जगजीवनराम झोपडपट्टीच्या बाहेर हे जे स्थानिक नागरिक आहेत या ठिकाणी आंदोलन करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. ते आंदोलन या ठिकाणी करत आहेत. खरं तर सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी आताच पीडित कुटुंबाला भेट देऊन या ठिकाणी ते गेलेले आहेत. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल, खरं तर दोन मुलींचा मृत्यू झालेला आहे, एक मुलगी सिरियस आहे आणि वातावरण जे आहे ते आता पूर्णपणे चिघळल्याचं पाहायला मिळतंय. काय आपली भूमिका आहे?
खरं तर हे वातावरण जे चिघळलेलं आहे हे जनतेच्या आतमध्ये दबलेला एवढ्या वर्षाचा आक्रोश आहे. गेले अनेक वर्ष आम्हाला 8 दिवसांनी पाणी मिळतंय आणि 8 दिवसांनी पाणी देता तर देता, त्यात तुम्ही शुद्ध पाणी देऊ शकत नाही. हे फार मोठी शोकांतिका आहे. महापालिकेचे अधिकारी झोपा काढतायत का, हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. एक 16 वर्षाची मुलगी आज मृत्युमुखी पडली, परत एक 16 वर्षाची मुलगी मृत्युमुखी पडली आणि एक 18 वर्षाची मुलगी आज गंभीर अवस्थेत आहे. त्यांच्या आई वडिलांवर आज काय अवस्था असेल हे आपण समजू शकतो. जोपर्यंत पीडित परिवाराला न्याय मिळणार नाही आणि ह्या सगळ्या घटनेला जे जबाबदार अधिकारी आहेत, ज्यांनी दूषित पाणी पुरवठ्याला जबाबदार आहेत, त्यांना शिक्षा मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
नक्कीच आपण बघू शकतो की जनभावना ज्या आहेत त्या अतिशय संतापजनक आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आणि जोपर्यंत पीडित कुटुंबियांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत या ठिय्या आंदोलनावरून आम्ही उठणार नाही, अशा पद्धतीची तीव्र भूमिका जी आहे ती इकडच्या स्थानिक नागरिकांनी घेतल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन तौसिफ शेखचा Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.